हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. अगं मला हलवू नको ना एवढं. हा देवा दिसू द्या मागासारखा, ओरडू नका. अरे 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 खाली कुठली असती ना येडी. या बघा. नमस्कार कर पिवडे, नाही दाखवू पिल्लू तसं, थांब ना. नमस्कार कर, नमस्कार कर ना. लय बदमाशी आहे, आपण बोललो तेव्हा केव्हाच बोलत नाही. या बघा. नमस्कार परी. हे बघा अंशिका कुठं चालली फिरायला. नको उचलू बाळा, ते लागन तुला, पडन पायावर, टाकून दे. मुंग्या या तिथं. हे बघा हे आगाव कार्टून किती आगावे. तू कशाला चप्पल घेती ग? असे पोरं आहेत बघा हे. आम्ही मामाच्या गावाहून कालच आलेलो आहे आणि आम्ही परीसोबतच आलो आहे ना परी? आम्ही सोबतच आलो परी, अंशिका, आम्ही. अंशिका तू आता परीजवळ घरी राहा, मी दुकानात जाते. हा हम्म कशाला येते?
ए ते गाणी हात नको लाव.
छिची येते, त्याला हात नाही लावू. राहते ना परीजवळ?
नाही नाही
पिऊ ये, परी ये खेळायला. नाही किती आगाव पोरगी आहे बघा ही. आता पायी पायी जायचंय बाळा,
नाही
पायी पायी येणार का तू? हम्म खेळते ना परी तू हिच्या सोबत?
पाय पाय
हम्म तुला करमत का आमच्या इथं?
नाही नाही.
अय तुला म्हणते मी परी, तुला करम करमत का मामाच्या गावाला?
ए बोल ना.
करमत खरंच?
पण मग तर म्हणते उगाच म्हणजे मामाच्या गावाला जायचं मला, काकूला म्हणते ना.
तिची काकू म्हणली जाऊ नको म्हणे मामीकडं, मोठा फटाकडा देते म्हणे मामीकडं जाऊ नको.
मोठा फटाकडा तिथे जाऊ नको.
ती म्हणलं जायचं मामीकडं. आता इकडं चालू आहे चहा पाणी. आणि ह्या आल्या ना कायम किचनमध्येच राहत्या.
अवतार बाई
अवताराला काय होतं आता, आपलं कामच चालू आहे सकाळी सकाळी. नको ठेव खाली. हे बघा
घरीदारी आहे ती.
मग माहेर माहेर कशाला असतं?
मा नशीबच तसं आहे, मग काय करू? आयतं खायचं. एवढं चांगलं नशीब असतं कोणाचं?
पडला होता असतं का बघा बरं. मोनिताई आल्यावर माझं नशीब बी तसंच राहतं. मला किचनमध्ये जायची गरजच पडत नाही ते आल्यावर. माझा नवरा म्हणतो माझ्या बहिणी आल्या का तू कामाला लावती म्हणे आणि तू आयतं बसून खाती.
त्यांच्या घरी बी तसंच आहे, ताई पोळ्या करतात आणि या बाहेर बसत आहेत.
म्हणलं आता आमच्या नशिबात तसे आहे, काय करावं.
एवढं चांगलं नशीब आहे तुमच्या पोरीचं, तुम्ही नाव ठेवता.
यांचा पसारा बघा, काय काय पसारा आणू आणू टाकायले ते
काय चाललंय तुमचं ओढणी घेऊन काय साहेबांना?
साड्या.
तुम्ही मला धुणं काढू नका बर का मोका.
परे अगं पडशील तशी चक्कर आली तर परी.
परी अ परे
तरी अजून दोन कमतरता आहे. जितेन दादा आल्यावर अजून ओरडा ओरड होईल.
आहे हो, त्यांचे आवाज तर. त्यांचे आवाज एवढे नाही पण
त्याला आवाज करी लय
ए चांगी
आमच्यापेक्षा बारीक त्यांचे आवाज.
नाही, हितेन लय ओरडतो. <laughs> एकदा काहीतरी झालता आहे, कसा ओरडला होता,
लय ओरडतो बाई तो बी.
लय ओरडतो. तरी एक झोपली म्हणून शांतता आहे आपल्या घरात. इथं हिचं वेगळंच चालतं.
पण आता झोप.
ओ ओ
हिच्या अंगावर चांदी लई फुलती गं.
हा चांदी काय नाही पडत तिच्या अंगावर, नाही तर परीच्या अंगावर ते काय पडते तुझे
परीचे परीचे चैन एकदम काळे झाले पायातले.
काय पडले बाय.
हिचे पिऊचे एकदम पांढरे शुभ्र आहे हातातले,
कानातले सुद्धा आता केले ते पण काय पडले.
काळे झाले. आणि ते एक निघलं बरं का कानातलं, तिथं ठेवलंय मी.
हा
हा आणि
बघा आमच्या घरात एवढा पसारा आणि एवढा कलमा कधी दिसला का तुम्हाला? आणि आम्हाला आता हे कलमा गेला ना आम्हालाच करमत नाही. अचानक येत्या आणि ओळख होईपर्यंत तर निघून पण जात्या.
नाही तुमची ओळख झाली का?
पिवडी येते पण माझ्याकडं.
येऊन सगळ्यांकडे जाते.
हा
तुला ओळख नाही लागत.
त्यांचे लेकरं एवढे शांत आहे ना, कोणाकडे पण राहते. माझे एकदम विरुद्ध आहे त्यांच्या, कोणाकडेच जाणार नाही. छान,
खाणार नाही कोणाच्या हाताने काही.
काहीच नाही, कोणा कोणाच्या हातानं काहीच नको करायला माझ्या लेकरांना.
कपडे घालायला आई, जेवायला आई.
सगळ्या गोष्टीला आई लागते.
जा, धर्माला सांगतो.
छान छान. पिऊ अंशू कोणती आत्या आली ग? अंशिकाला ना पिऊ आल्यामुळे कोणाची गरज नाही आहे सध्या. पिऊ झोपली का मग ती परीसोबत खेळती, नाही तर मग ती पिऊच्या मागं मागच फिरती.
पप्पी घेत राहते तुझी.
<laughs> अंशिकाचे कानातले पण काढून आणावं लागल.
कारण तुला अशी परिस्थिती करून आणायची, पण आता तिच्या पप्पाला टाईम नाही, मला टाईम नाही.
करू आता तिला.
झोपीत नाही दुपारी पप्पी घेऊन.
घे पप्प्या, घे पप्प्या.
नको घेऊ परी, झोपू दे ग.
आता झोपली पिल्लू, आता आंघोळ घातली, झोपू द्या.
<laughs> या पोरी तिला झोपूनच देत नाही.
हाय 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 हाय.
चला आता आम्हाला जायचंय दुकानात, त्यामुळे आम्ही पितोय चहा. या सगळ्यांनी चहा प्यायला.
अंशू तू आमच्या सोबत राह ना अंशू.
आम्हाला वडे करायचे आहेत अजून, साबुदाणा वडे.
अंशू राही ना इथं घरी. तुला ते संग ओढी थोडी पाय पाय जावं लागत तुला.
राहा घरी हा. हिला पायी पायीच नेणार मी, हिला कसं उचलून नेऊ आता, एक कडेवर एक पायी पायी. पाचच मिनिटाचा उशीर झाला, नाही मी त्यांच्यासोबतच गेले असते.
हा
पाचच मिनिटाचा हे झाला ना.
ते नाही, ते पाठी नाही लावायला ते समोर वाचता येईना सुद्धा.
हा आणि ते हा चला आता आवरते मी, जाते दुकानात. संध्याकाळी परत व्हिडिओ.
खिचडी सोबत लावती
हा चल, ए फेकू नको.
लागल बा.
<laughs> तर मी आलेली दुकानी बघा, आणि मी सकाळी पायी पायी चालले, त्यामुळे मला खूप उशीर झाला यायला. मला यायलाच अकरा वाजले होते दुकानात. आणि सलग किती दिवस झाले मी दुकानात नाही आले. हम्म, हा सात आठ दिवस होत आले आता. गुरुवारी गेलते ना मी माहेरी, गुरुवारी गेले आणि रविवारी परत आले. तर सोमवारी तर दुकानी आलीच नाही, आज मंगळवार, आज आले दुकानी. खूप राडा झालता दुकानात, पण ते आवरलं वगैरे सगळं स्वच्छ केलं आणि देवांश पण झोपलेला आहे इथं. म्हणजे मला येऊशी पण वाटेना आता, घरी सगळे आलेले, घरी एकदम घर भरल्यासारखं वाटतंय आणि मी इकडं मलाच करमेना नाही. जाऊन द्या आता थोडा वेळ, उद्या हितेन आल्यानंतर हितेनला पाठवून उद्यापासून ते आपल्याला पण बरं नाही वाटत, त्या घरी राहतात आणि आपण यायचं. चला, कार्टून आले आले झोपले तिथं, चहा बिस्किट वगैरे खाल्ला आणि झोपले. आज म्हणजे माझं नक्कीच नव्हतं दुकानात यायचं ना, अचानक आले मी, त्यामुळं डब्बा पण नाही आणला. आई म्हणले होत्या डब्बा पाठवून देईन म्हणून, अजून काही पाठवला नाही. बघू आता येईन कोणीतरी डब्बा घेऊन. हा पण झोपलाय बघा, दोघं दोघं पण झोपलेत, त्यामुळे एवढं शांत. मला पण खूप बोर व्हायलंय आता दुकानात. घरी चिव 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 पिऊची चिव चिव चालूच आहे, इथं करमेना नाही मला पण. आणि त्यात हे दोघं पण झोपी गेलेत, अजूनच बोर झालंय. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे बघा. काय करावं, आमच्या इकडं ना उन्हात पाऊस पडतोय, असं सोंग झालेलं आहे या पावसाचं, फार वैताग आणलाय या पावसानं. कोणतेच काम नाही होत फ्रेंड्स या पावसामुळं, काय करावं ना. बाहेर राहून म्हणजे मी सोमवारी येणार होते, पण रविवारी पण बाबा आलते घ्यायला, शनिवारी ताईंला घ्यायला आलते बाबा. तसंच बाबा म्हणे आपण तू पण ये म्हणे आमच्यासोबत, पण म्हणलं मी येईन, मी येते म्हणलं, पण त्यात काही प्रॉब्लेम नाही मला यायला. गाडीत ना इतकी गर्दी होती ना बसनं का बापरे, का बघायचं कामच नाही, इतकी गर्दी होती. आणि देवांशला आणि अंशिकाला दोघांना पण उलट्या होत्या, त्यामुळं असं वाटतं बसनं प्रवास नकोच, त्यामुळे मी टाळलं होतं. म्हणजे टाळलं म्हणजे मला यायचंच होतं, पण म्हणलं तुम्ही जा म्हणलं बाबा ताईंना घेऊन, मी येईन म्हणलं सकाळी. त्यात सगळ्यांनाच राग आला मी असं बोलले तर, कारण बसनं इतकी गर्दी आणि हे पोरं उलट्या करतात, त्यात माझी अजूनच फजिती होती. माझी तर जाऊन द्या, पण त्यांच्या दोघांची खूप फजिती होती. आणि ताई म्हणल्यावर कोमलताई आणि त्यांची बॅग, दोन पोरी, माझे दोन पोरं, माझी बॅग, नाही नाही म्हणलं तरी दोन दोन बॅग होतातच, त्यांच्या दोन बॅग, माझ्या दोन बॅग, पोरं. म्हटलं बापरे, बाबांना तोलणारच नाही म्हणलं इतका पसारा, त्यामुळे नकोच म्हणलं, मी सकाळी येते म्हणलं, पप्पाला सोडायला लावते माझ्या, नाहीतर इनोला सोडायला लावते, मी सकाळी येते म्हणलं, मी येतच नाही आता. बाबांना पण राग आलता.
म्हणलं जाऊ द्या. नंतर ओम दादा ना ताईला सोडायला गेले म्हणे, पण गर्दी खूप होती बस स्टॉपला, तर ते म्हणे मी नेऊन सोडतो म्हणे तुला, तो काही बसनं जाऊ नको. त्यांनी आणून सोडलं. मग गाडी होती तर ते म्हणे चला म्हणे, मग परत आज यायचं उद्या यायचं. म्हणलं ठीक आहे च येते म्हणलं मी, तुम्ही या इकडून. मग ते तिकडून आलते आणि मग मी आले त्यांच्यासोबत. पण त्यात पण गाडीमध्ये अंशिकाला इतक्या उलट्या ना का बापरे, खूप थांबत थांबत आलो आम्ही, तरी पण खूप उलट्या झाल्या तिला. देवांशला पण खूपच उलट्या झाल्या, अंशिकाला पण. मला बसचा ते काय म्हणते, कोणतीच फोर व्हीलर मला परवडत नाही, ना बस ना हे फोर व्हीलर, फक्त टू व्हीलरवर. मी इतक्या लांब टू व्हीलरवरच जाते, कारण मी मुलांची खूप फजिती होती, त्यासाठी असं वाटतं नकोच जायला, काय करणार ना. पोरं आहेत बघा, आता झोपी गेले दोघं पण. तर चला तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा झोप झोप उठलाय बघा माझ्या आवाजाने. आणि मी घरी गेल्यानंतर व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करेन. आता दोन दोन तीन दिवस जोपर्यंत आहे तोपर्यंत पिऊ परी आमच्याच व्हिडिओत बघायला मिळणार तुम्हाला. चला सगळ्यांनी काळजी घ्या, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.